राम राम मंडळी, आज माळशिरस इथं भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान संपन्न झालं, ज्या मैदानाला हिंद केसरी असा मान आहे आणि या मैदानामध्ये हिंद केसरीचं प्रमाणपत्र सुद्धा दिला जातं. आणि अशा या मैदानाचा निकाल निकाल आणि निकाल. अशा या मैदानामध्ये असं म्हटलं जातं की हे bailgada क्षेत्र आहे, तर काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं, फक्त आणि फक्त संयम पाहिजे. नक्कीच तुमचा एक दिवस असेल असा संयम आज दाखवला buldhana express babya आणि गोडचा sarja या बैलजोडीनं आणि आज ते ठरले या हिंद केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी. अशी जबराट गाडी पळाली ना, लेका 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 तुम्हाला सांगतो, एक नंबर गाडी पळाली. म्हणजे गटाला बी सुट्टा निकाल घेतला, सेमी फायनलला बी सुट्टा निकाल घेतला आणि फायनल बी अगदी सुट्टा काढला. अगदी सुट्टा म्हणजे गुलाल म्हणजे गुलाल म्हणजे गुलालच घेतला या buldhana express babya आणि गोडच्या सर्जानं. म्हणजे आपण सकाळीच व्हिडिओ केला तेव्हाच म्हटलं की जशा प्रकारे बाब्याची आणि सर्जाची सुट्टी झाली होती, त्यानंतर त्यांनी जशा प्रकारे अगदी फरकानं गट काढला होता, त्यानंतरच आपण म्हटलं होतं की शंभर आणि एक टक्के आज गाडी गुलालात राहणार. अरे गुलालात नाही, आज एक नंबरमध्येच राहिली गाडी. म्हणजे लेका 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 तुम्हाला सांगतो, सगळी मातबर बैल असताना देखील या बैलजोडीनं जी ताकद लावली, अगदी लाजवाब ताकद होती. म्हणजे जबरदस्त स्पीड लागलेलं गाडीचं. म्हणजे आपण म्हणत होतो बुलढाणा एक्सप्रेस मागच्या तीन चार मैदानापासून जबराट फॉर्ममध्ये आहे आणि असं वाटत होतं की आज एकदम नव म्हणजे गोडच्या sarja म्हणजे आदत खोंडला सोबत घेऊन आज काय गुलाल घेतोय का नंबर काढतोय असं गॅरंटी वाटत नव्हती. असं असताना सगळ्या म्हणतात ना एक जी निश्चित केलेला निकाल होता तो सगळा बदलला या जोडीनं आणि आज हे ठरले babya आणि sarja हे प्रथम क्रमांकाचे मानकरी, हिंद केसरीचे मानकरी. त्यासोबतच द्वितीय क्रमांकाला जी गाडी उतरली कॉकटेल आणि जी अर्जुनची गाडी होती, जबराट गाडी पळाली, कडनं गाडी लागून सुद्धा असली जबराट गाडी पळाली आणि त्यांनी सेमीफायनल बी सुट्टाच काढला, गटाला पण जबराट गाडी पळाली आणि फायनलला पण नक्कीच ताकदीनं पळाली, पण babya आणि सर्जाला काय गाठू शकली नाही आणि ते ठरले द्वितीय क्रमांकाचे मानकरी. त्यासोबत तिसऱ्या क्रमांकाला उतरलेली गाडी जी म्हणजे तेज आणि भुंगाची गाडी होती, ती पण जबरदस्त पळाली. ओगलेवाडीचा तेज आणि भुंगा जो बिंजोडचा बेताज बादशाह मथुर नंतर ज्याला बिंजोडच्या बे शर्यतीमध्ये म्हणजे मोठं नाव आहे असा भुंगा आणि तेजा या बैलजोडीनं असला जबराट पळ दाखवत फायनलला तृतीय क्रमांकाचा मान मिळवला. खऱ्या अर्थानं या तिन्ही गाड्या म्हणजे तिन्ही ज्या एक दोन तीन नंबरला उतरल्या असल्या पळाल्या ना, एक नंबर पळाल्या. या व्यतिरिक्त घरनिकीचा राजाने चिक्या जी गाडी गुलालात राहिली ती जबराट पळाली. bakasur असेल, sarja असेल, गजा फोर बाय फोर असेल, सगळ्या गाड्या जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या सगळ्या ताकदीनं पळाल्या. पण आपण सकाळपासून जेव्हा असं म्हणत होतो की आज bakasur, sarja आणि विठ्ठल नाना हे त्रिकूट जर आपल्याला मैदानात दिसते तर शंभर आणि एक टक्के आज ते प्रथम क्रमांकच करेल, पण असं काही झालं नाही. गट आला तर त्यांच्या कुणी गाडी झुपली नव्हती, नुसती bakasur आणि sarja आणि विठ्ठल नाना ही तिघच पळत होती आणि तिघांनी अगदी गट जबरदस्त काढला. सेमीफायनलला मात्र एक नंबर लढत दिली bakasur, sarja आणि विठ्ठल नानांनी आणि सेमीफायनल अगदी जबरदस्त पद्धतीने अगदी नाना शेवटच्या टप्प्यात तर अगदी छकड्यावर उभं राहून आलं, त्यांना इतकं निर्विवाद वर्चस्व गाठत त्यांनी फायनलसाठी आपली पात्रता मिळवली होती. पण फायनलला गाडी थोडीशी लॉबी झाली, बाहेर पण वाढली गेली, त्याच्यामुळं ती उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र ठरली खऱ्या अर्थानं. पण हरकत नाही, हिंद केसरीचा मानाचा गुलाल bakasur आणि sarja या जोडीने मिळवला. मागच्या वर्षी याच मैदानामध्ये बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि हिंद केसरी sarja ही जोडी प्रथम क्रमांकाची मानकरी होती. यावेळी सर्जानं परत एकदा गुलाल मात घेतला, मात्र प्रथम क्रमांक नक्कीच मिळवता आला नाही.
जरासं वाईट वाटत जरी असलं तरी हे bailgada क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं, आपण असं नेहमी वारंवार म्हणतो आणि तसंच झालं. आणि buldhana express babya पुन्हा एकदा हिंद केसरीचा मान स्वतःच्या नावावर करून अं, या bailgada क्षेत्रावर अधिराज्य गाजवण्यासाठी सज्ज झाला. म्हणजे मधला बराच काळ तो गॅपमध्ये असल्यानंतर जेव्हापासून तो मैदानात आलाय, लगातार चार पाच मैदान झालं, फक्त आणि फक्त तो गुलालच घेतोय. म्हणजे खरंच मना करावं इतकं कौतुक बुलढाणा एक्सप्रेस बब्याचं वाटतं. खरंच मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा babya आणि त्याच्या जोडीला जो पळाला गोटचा sarja, एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबर. राम राम, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.